नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल करण्याची सोपी पद्धत. आता इथे पहा, माझ्याकडे ही जी साडी आहे नारायणपेठ साडी आहे आणि या साडीचं मी पिको फॉल करणार आहे. तर पिको फॉल करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साडीचं सरळ कटिंग करणं खूप गरजेचं असतं. साडीचं जर सरळ कटिंग केलेलं असेल तरच साडीचा पिको सरळ होतो, साडी फिनिशिंगमध्ये घातल्यानंतर दिसते. तर आता इथे सरळ तुम्ही पाहिले, मी साडी जमिनीवर अंथरून घेतली आहे आणि सरळ एका लाईनमध्ये कात्री पकडली आहे आणि सरळ कटिंग केलं आहे. तर मी इथे कुठेही धागा वगैरे काढला नाही. बऱ्याच जणी धागा काढूनसुद्धा कटिंग करतात, पण धागा काढून कटिंग करण्यापेक्षा त्यामध्ये वेळ पण जातो आणि बऱ्याच वेळा ऑर्गेन्झा किंवा मार्बल वगैरे साड्या असल्या तर त्यांचा धागा वाकडा तिकडा असतो, त्यावेळेस कटिंगसुद्धा सरळ एकसारखं होत नाही. म्हणून मी सरळ जमिनीवर साडी अंथरून घेते. कुठलीही साडी असू द्या, जमिनीवर सरळ अंथरून घेतली आणि एका लाईनमध्ये कात्री पकडून कटिंग केली तर साडीचं कटिंग कधीच तिरकं होत नाही, एका लाईनमध्ये होतं. तर मी पूर्ण साडीचं कटिंग करून घेतलेलं आहे आणि आता आपण दोन्ही साईडचं इथं पिको करणार आहोत. तर मी ही पिकोची मशीन घेतलेली आहे आणि हा नॉबसुद्धा पिकोचाच आहे. तर बऱ्याच मैत्रिणी मला नेहमी कमेंटमध्ये विचारतात की पिकोची मशीन आहे का, तर हो, ही माझी पिकोची मशीन आहे, फुल सेटल, आणि मी ते पिको करत आहे. तर पिकोचा जो नॉब आहे त्या नॉबच्या मधोमध बरोबर हे काठाचं कापड आहे साडीचं, हे ठेवायचं आहे आणि मग पिको करायचं आहे. नॉबच्या मधोमध मी साडीचा काठ ठेवलेला आहे आणि पिको करत आहे. इथे एकदम बारीक असा पिको आलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर हा बारीक पिको येण्यामागचं कारण म्हणजे साडी मी इथे अलगद हाताने पुढे खेचत आहे. तुम्हालाही जर बारीक पिको हवा असेल तर या पद्धतीने साडी हलक्या हाताने थोडीशी पुढे खेचायची, म्हणजे होणारा पिको बारीक होतो. तर आता एका साईडचं पिको करून झाल्यानंतर वरचा जो थोडासा ओपन भाग राहिला होता तिथेही मी पिको करून घेत आहे. याच पद्धतीने व्यवस्थित दोन्ही साईडने पिको करून घ्यायचा आहे. आता हा पदराचा भाग आहे, पदराच्या भागालाही मी याच पद्धतीने पिको करून घेत आहे. जसं की तुम्हाला दिसते, साडीचा काठाचा जो भाग आहे तो मी नॉबमध्ये अगदी उभा पकडलेला आहे, त्याने बारीक पिको होतो आणि अलगद पुढे हाताने खेचत आहे. तर या पद्धतीने दोन्ही साईडला पिको करून घ्यायचा आहे. पिको झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो ते म्हणजे खालच्या बाजूने हा फॉल लावताना काय करायचं. बऱ्याच मैत्रिणींचे प्रश्न असतात की तुम्ही फॉल लावताना इथे जे मशीन आहे ते वेगळं वापरता किंवा जो नॉब आहे तो वेगळा वापरता, तर नाही, मी हाच नॉब फॉल वापरताना सुद्धा वापरते आणि पिको करताना सुद्धा सेम हाच वापरते. तर पिको करताना म्हणजेच फॉल साडीला ज्यावेळेस आपण पिको करतो किनारीला काठाला, तर त्यावेळेस कसा करायचा तेही सांगते. तर त्याआधी आपण मागच्या साईडनं मार्जिन किती सोडायचं साडीचं ते पाहूया. तर टोटल बारा ते तेरा इंचापर्यंत तुम्ही बॅक साईडला मार्जिन सोडू शकता.
मी इथे बारा इंच मार्जिन सोडलेला आहे आणि हा जो फॉल आहे हा धुवून आणि प्रेस करून घेतलेला आहे. साडीवरती मॅचिंग असा फॉल आहे. आता बऱ्याच मैत्रिणी म्हणतील की साडीचा कलर वेगळा दिसतो, पण नाही, फिरता कलर आहे त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल, पण फॉल साडीवरती मॅचिंग आहे आणि हा फॉल धुवून प्रेस करून घेतलेला आहे. आता फॉलचं सुद्धा उलटी सुलटी बाजू बघून घ्यायची आहे आणि सुईची बाजू वरच्या बाजूने येईल या पद्धतीने फॉल ठेवायचा आहे आणि मग अर्धा इंच फॉल दुमडून घ्यायचा आहे आणि मग तो साडीला साडीच्या एकदम काठावरती, किनारीच्या एकदम काठावरती व्यवस्थित ठेवायचा आहे. जिथं आपण बारा इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथपासून पुढे हा फॉल जोडायला चालू करायचा आहे. तर फॉल जोडताना अगदी व्यवस्थित जोडायचा आहे, कारण बऱ्याच वेळा काय होतं की अगदी या टोकावरती फॉल ठेवला की डायरेक्ट आपण जसं ब्लाऊजला किंवा कशाला पट्टी जोडतो तर डायरेक्ट मशीन चालवायची नाही. इथे साडी व्यवस्थित सेट करत करत मगच फॉल जोडायचा आहे. जर या टोकापासून त्या टोकापर्यंत डायरेक्ट थांबलंच नाही मध्ये आणि डायरेक्टच फॉल लावून घेतला तर बऱ्याच वेळा साडी गोळा होण्याचे चान्सेस असतात. आणि जर साडीला प्लेन फॉल लागावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मी ही जी पद्धत सांगते, साडी सेट करत करतच फॉल जोडून घ्यायचा आहे. मग साडी कुठलीही असो, सिल्क असो, काठपदर असो, ऑर्गेन्झा असो. आता ही सिल्क बघा, तक्षशिला पैठणी आहे ही आणि हिचं पण पॅटर्न थोडंसं सिल्कमध्ये येतं आणि हिलासुद्धा मी याच पद्धतीने फॉल लावते. आणि कॉटनची जरी साडी असली तरी याच पद्धतीने फॉल लावायचा. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की फॉल लावताना किंवा पिको करताना मशीन म्हणजे साडी आहे ती अलगद हाताने पुढे खेचली की होणारा पिकोसुद्धा पातळ होतो. तर दोन्ही पद्धतीने तुम्ही ह्या दोन्ही पद्धती लक्षात ठेवून व्यवस्थित साडीला फॉल लावून घ्यायचा आहे. आता शेवटच्या म्हणजे दुसऱ्या बाजूने फॉल लावत लावत आलं की अर्धा इंचाचा जो पार्ट आहे तो पुन्हा इथे दुमडून घ्यायचा आहे. याने फॉलची फिनिशिंग छान येते. हे पहा, अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे आणि एकदम साडीच्या वरतीच हे कापड म्हणजे अस्तर ते फॉल आलं पाहिजे या पद्धतीने ठेवायचं आहे. आता पहा, पूर्ण साडीला फॉल जोडून झालेला आहे आणि अगदी पातळ असा फॉल लागला आहे, जाडसर कुठंच नाही बघा. बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की फॉल दोन्ही बाजूने हात शिलाई करा किंवा पिको केला तर फॉल जाड लागला जातो, तर त्या त्यांच्या जागेवर बरोबर असतील, पण या पद्धतीनेही फॉल लावला तर काही फरक पडत नाही. तर पहा, साडी मी या पद्धतीने जमिनीवर अंथरून घेतली आहे. या पद्धतीने साडी जमिनीवर अंथरून जर तुम्ही साडीला हातशिलाई केली तर हार्डली दोन मिनिटात पूर्ण साडीला हातशिलाई करून होते. हातशिलाई करण्यासाठी इथे हातशिलाईची सुई आणि अखंड दोरा घेतलेला आहे. तर इथे मी मार्किंग करत आहे की वरच्या बाजूने मार्जिन किती सोडायचं आणि खालच्या बाजूने किती समजावं म्हणून. तर वरच्या बाजूने मी क्वार्टर इंचाचा मार्जिन सोडलेला आहे आणि खालच्या बाजूने अगदी फक्त दोरा अडकेल एवढं, म्हणजे सुईच्या टोका एवढं दोरा न दिसेल असं बराबर मार्जिन घेऊन हातशिलाई करायची आहे. म्हणजेच वरच्या बाजूने साडीच्या सुईच्या बाजूकडून दोरा बिलकुल दिसू द्यायचा नाही, त्यामुळे अगदी सुईचं टोक एवढंच गुंतलं, फक्त कापड गुंतलं जाईल या पद्धतीने हात शिलाई करायची आहे. आणि इथे तुम्ही पाहिलं असेल हात शिलाई केल्यानंतर मी दोरा पूर्ण हळू ओढला आहे आणि मग त्यावरती हात फिरवला आहे. अशा पद्धतीने जर हात शिलाई केली तर प्लेन फॉल लागला जातो. आणि सुरुवातीला दोरा तुटू नाही याची व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. दोरा घेताना अखंड घ्यायचा आहे. फॉल जर अडीच मीटर असेल, दोन मीटर असेल तर तुम्ही अडीच मीटर दोरा घ्यायचा आहे. फॉलपेक्षा जास्तीचा दोरा घ्यायचा आणि या पद्धतीने पूर्ण जोडून घ्यायचा. आता इथे पहा, मी दोरा वेगळा न केल्यामुळे थोडंसं गाठ झाल्यासारखं होतं, तर त्यामुळे इथे थोडंसं काळजी घ्यायची. सुरुवातीला काय करायचं की इथे हा जो दोरा आहे ना हा ओपन ठेवायचा. तो कसा मी दाखवते. तर हे पहा, दोरा मी असा वेगवेगळा करून ठेवलेला आहे आणि मग इथे बरोबर बोट ठेवून दोरा ओढला की अगदी सहजपणे दोरा ओढला जातो. या पद्धतीने पूर्ण साडीला हातशिलाई करून घ्यायची आहे. तर पहा मैत्रिणींनो, साडीला पूर्ण हातशिलाई पण करून झाली आहे आणि पिको फॉल पण करून झाला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.